धमकी देता की तुझं डेरिंगच कसं झालं मी उपमुख्यमंत्री बोलतोय अजित पवारांना एक गोष्टीचं भान ठेवायला हवं की त्या आय पी एस ऑफिसर आहे आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेट साठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या आता महाराष्ट्रात चालवलंय त्याचाच एक प्रत्यय आज आपल्याला करमळायला आलाय काही कार्यकर्ते तुम्हाला फोन करून सांगतात की एक ऑफिसर कारवाई करतात आणि तुम्ही त्या ऑफिसरला फोन करून धमकी देता अतिशय शॉकिंग आहे ती यंग ऑफिसर तुम्हाला काही प्रश्न विचारते तर ते तुम्हाला झोपतात त्यावर तुम्ही त्यांना आणि धमकी देता की तुझं डेअरिंगच कसं झालं मी उपमुख्यमंत्री बोलतोय मला असं वाटतं अजित पवारांना एक गोष्टीचं भान ठेवायला हवं की त्या आय पी एस ऑफिसर आहेत आणि त्या अतिशय उच्च शिक्षित आहेत आणि स्वतःची पातळी सांभाळून म्हणजे खरं तर असं म्हणू नये पण पातळी सांभाळून त्यांनी वागणं गरजेचं आहे प्रत्येकाला शानपण शिकवायला जातात आणि आज जे त्यांनी केले ते अतिशय डिस्टर्बिंग आहे कुठल्याही प्रकारे त्या ऑफिसरला जर त्रास झाला त्यांची बदली केली त्यांना कुठल्याही प्रकारे त्यांचा छळ झाला तर मात्र अजित पवार तुम्हाला आम्ही सोडणार नाही महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशन नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका